नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, kolhapur जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. माने तो मैं गंगा माँ हूँ, ना माने तो बहता पाणी, अशा सात शब्दात आपण नदीमातेचं वर्णन करतो. पण हीच नदीमाता आपण सगळीजण खराब करतो आणि दूषित करतो आणि त्याचे परिणाम यांना भोगावे लागत आहेत. मी सध्या शिये, तालुका करवीर, जिल्हा kolhapur गावच्या panchganga नदीच्या किनाऱ्याला आहे आणि येथील पाणी हे अत्यंत दूषित आणि खराब झालेलं आहे आणि त्यामुळं हे मासं मृत झालेलं आहेत आणि असाच माशांचा खच या नदीकिनारी पडलेला आहे. प्रदूषण अधिकारी काय करतात? ऑफिसमध्ये बसतात, महिन्याचा पगार घेतात आणि ऐशोआरामात जीवन जगतात. पण तुमची जबाबदारी नाही का की panchganga नदी कुणी प्रदूषित केली, कोण प्रदूषित करतंय आणि त्यांच्यावर काय कारवाई केली पाहिजे, ही तुमची जबाबदारी नाही का? सगळं काय आम्ही नागरिकांनीच दाखवायचं काय तुम्हाला? तुमची लोकं का फिरत नाही सगळीकडं? माझ्यासारखा माणूस आज नदी किनाऱ्याला फिरतोय, पण तुम्ही काय करताय ही गोष्ट तुम्हाला दिसायला पाहिजे होती आणि तुम्ही त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. पण तुम्ही कारवाई तर केली नाहीच, उलट महिन्याचा पगार घेऊन तुम्ही ऐशोआरामात जीवन जगत आहात. एकेकाळी ही चांगली शुद्ध असणारी panchganga नदी आज अत्यंत दूषित झालेली आहे. आम्ही लहान असताना या नदीचं पाणी पित होतो, पण आज आम्हाला प्यायचं सोडाच, ह्या माशांनासुद्धा आज जीवन जगायचं अवघड झालं आहे, त्यांना श्वास घ्यायचा अवघड झालं आहे. संपूर्ण ऑक्सिजन या पाण्यातला संपला आणि कुणी नदी प्रदूषित केली, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली हे प्रदूषण अधिकाऱ्यांनी सांगावं. लवकरात लवकर याची चौकशी झाली पाहिजे अन्यथा तुमच्या ऑफिसमध्ये हे मृत मासे आणून टाकल्याशिवाय राहणार नाही. केवढ्या मोठ्या प्रमाणात इथं खच पडलेला आहे. आपण सगळेजण बघताय की किती मोठ्या प्रमाणात हे मासा आहेत. हां, किती मोठा मासा ह्यो, असे एक नाहीत, किती किती मासे आहेत असे. हे मासे तुमच्या ऑफिसमध्ये आणून टाकायला पाहिजेत. करताय का तिथं बसून? लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा आंदोलनाला सामोरे जावा.